शुभेच्छा. आज या एक मे दिवशी सर्वांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्ही पण जो काही शेतकरी वर्ग आहे त्यांनी थोडंसं सेलिब्रेशन करावं असं वाटतंय. तर मी आलो आहे आमच्या शेडकडे आणि मला शेडमध्ये हा साऊंड रे रेडिओला बसवायचा आहे साऊंड. आणि एवढा मोठा हा सूर्य कसला तळपायला लागला आहे, दोन मिनटं जरी उन्हात आलं तरी सगळा कलर बदलतोय चेहऱ्याचा. तर इथं आलोय मी, इथला बोरचा वाल सरळ करायचा आहे. ही जी पाण्याची टाकी आहे तर ह्याच्यामध्ये सर्व पाणी जाऊन गेलं पाहिजे. तर हा वाल मी सरळ केला आहे. हे सूर्य बघतच असेल तर मी तर ही एवढी पाण्याची टाकी भरायला खूप वेळ लागतोय, बट एक संरक्षण म्हणून पण ते राहते. तर आता मी इथून हे शेडचं एक लॉक उघडून शेडमध्ये एंट्री करतो आणि हा जो साऊंड आहे तो साऊंड घेतो. तर सध्या रेडिओचं काय झालं की सिग्नल गेलेला आहे. पुणे केंद्र असल्यामुळे इथला सगळा सिग्नल गेला आहे. तर मला काय करायचं आहे की हा साऊंड ठेवायचा आहे ते तात्पुरता का असेना, कारण हा साऊंड खराब होऊन चालला आहे आणि खूप महागडा आहे. तर ह्यो तात्पुरता नीट राहावा म्हणून ह्याला मी काय करतो, इकडे ठेवतो. ओके, हा तिथे ठेवला म्हणजे कोण काय कर. तर ह्यो संध्याकाळच्या शेळ्यांना वैरण टाकायची वेळ झाली आहे, बट तर कोणी नाही आहे.